आपण जमावबंदी या लॉकडाऊन कुठल्या प्रकारचे जाहीर केलेले नाही जमावबंदीचं एक मी क्लॅरिफिकेशन असं देतोय की कॉन्सेप्ट आपण क्लिअर करून घ्यावा जमावबंदीच्या अजिबात अर्थ ये नसतो की आपण लॉकडाऊन जाहीर केलेलं जळगाव जिल्ह्यातील तापमान उंचांकी पंचेचाळीस अंशावर गेले असून हो त्यामुळे उष्माघाटाचा धोका लक्षात घेऊन येत्या पंचवीस मे ते ती तीन जून दरम्यान जिल्ह्यात जमावबंदी आदेश लागू करण्यात आले आहेत अंग करणाऱ्या कामगारांनी उन्हात काम करू नये तसेच कामगारांकडून उन्हात काम करून घेता येणार नाही असे आदेश जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिले आहेत शिवाय खासगी कोचिंग क्लासेसच्या संचालकांनी सकाळी दहा वाजेपर्यंत कोचिंग सेंटर चालवावे तर आगामी दिवस तीव्र उष्णता कायम राहणार असून वाढत्या तापमानाचा पारा लक्षात घेता जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी विशेष आदेश पारित केले आहेत त्यानुसार जळगाव जिल्ह्यात आज दिनांक पंचवीस मे ते तीन जून पर्यंत पावेतो फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणावीसशे त्र्याहत्तर चे कलम एकशे चौवेचाळीस चे आदेश लागू करण्यात येत आहेत ब्युरो रिपोर्ट महान्यूज नाईन्टीन जळगाव हवामान खात्याने पुढच्या एक आठवड्यासाठी जळगाव जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट राहणार आहे म्हणजे असा एक सूचित केलेला आहे आपण का मागचे काही दिवसपासून बघतोय की पंचेचाळीस शेहेचाळीस डिग्री टेम्परेचर प्रत्येक ऑटोमॅटिक वेदर स्टेशन जो प्रत्येक मंडलमध्ये जळगावमध्ये लागलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला हा टेम्परेचर आपल्याला दिसून येत आहे या परिस्थितीमध्ये कुठलेही ज्यावेळी आपण याच्यामध्ये वन फॉर्टी फोर अंतर्गत बेसिकली आपण दोन तीन गोष्टी सांगितलेल्या आहे की जो आपला उन्हाचा जो वेळ असतो त्याच्यामध्ये सकाळी साडे अकरा बारापासून संध्याकाळी चार साडेचारपर्यंत या कालावधीमध्ये बाहेर जाणार सगळ्यांनी यदि कोणाला कोई म्हणजे म्हणजे बंधनकारक करत असेल की तुम्ही काम काम करायचं आहे तर त्या कामगाराला त्याच्याबद्दल एक अधिकार मिळावा आणि यदी कुठल्या अतिआवश्यक सेवा असेल आणि त्या काम टाळता येत नसेल तर त्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी योग्य त्या पिण्याच्या पाण्याची सोय शेडची सोय पंखे कूलर इत्यादीची सोय त्या ठिकाणी करण्यात यावा तशाच ज्या कोचिंग सेंटर्स आता स्कूल कॉलेजेस बंद आहेत परंतु कोचिंग सेंटर्स मोठ्या प्रमाणात जळगाव जिल्ह्यामध्ये विभिन्न ठिकाणी चालू आहे त्या ठिकाणी योग्यता काजी विद्यार्थींसाठी घेण्यात यावा लहान मुलं आणि तरुण त्या कोचिंग सेंटर्समध्ये जातात त्याच्यासाठी योग्यता जा काजी घेण्यात यावा याच्यासाठी आपण या आदेशामध्ये त्यांना सूचित करण्यात आलं जमावबंदीचं एक मी क्लॅरिफिकेशन असा देतो आहे की कॉन्सेप्ट आपण क्लिअर करून घ्यावा जमावबंदीचा अजिबात अर्थ नसतो की आपण लॉकडाऊन जाहीर केला जमावबंदी विभिन्न प्रकारची असतो जमावबंदी पन्नास पन्नासपेक्षा जास्त प्रकार मलाही माहिती आहे त्याच्यामध्ये आपण विभिन्न प्रकारची गोष्टी करू नये सूचित करू शकतो आणि यदि कोई जाणून बुजून कोणाला त्रास देत असेल तर त्याच्यावर विभिन्न प्रकारचे विभाग जसे पोलीस विभाग झाला कामगार विभाग झाला आरोग्य विभाग झाला महसूलचा विभाग झाला ग्रामपंचायत झाली नगरपालिका झाली त्या सगळे त्याला सहकारी करू शकतो त्याला एक अधिकार मिळतो की कुठल्याही व्यक्तीला या कुठल्याही नागरिकांना त्रास होत असेल तर त्याला सहकारी करण्यासाठी त्याला अधिकार मिळतो त्या या गोष्टी आपण जमावबंदी या एक सो च जमावबंदी नसतो त्याच्या एक सो चव्वेचाळीस सी आर पी सी या भारतीय न्यायसंहितेअंतर्गत आपण त्याला असा एक आदेश पारित करतो आपण जमावबंदी या लॉकडाऊन कुठल्याही प्रकारचे जाहीर केलेलं नाही आपण काय जाहीर केलेलं आहे की कुठल्याही प्रकारच्या काम या बाहेर पडताना आप आपण व्यक्तिगत काळजी घ्यावा आणि कोय बी कोणाला म्हणजे त्रासदायक प्रकारचे कामामध्ये लावू नये डेंजरस परिस्थितीमध्ये काम करण्यात येऊ नये एक हीट परिस्थितीला आपण एक डेंजरस परिस्थिती म्हणून आपण जाहीर केलेला आहे तो यामध्ये म्हणजे कुठलेही जसे फॉर एक्झाम्पल याच्यामध्ये एक डेंजरस परिस्थितीचे जो जो नियमावली याच्यामध्ये लागू होतो ते आपण या ठिकाणी लागू करून देऊ